Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
इकडल्या तरुण मुलांना विचारलं राजेंद्र अण्णांचं कर्तृत्व काय, तर त्यांना फारसं काही सांगता येत नाही. हे कुणाचं अपयश आहे? म्हणजे तुमची आमदारकीची टर्म संपल्यानंतर तुम्ही जर खानापूर तालुक्यातल्या विशेषतः म्हणतोय की तुम्ही त्या लोकांच्या संपर्कात राहिला नसाल, त्यांच्या अडीअडचणीला धावून गेला नसाल, म्हणजे एक शब्द प्रचलित आहे पैरा, म्हणजे अमुक साली आम्ही तुम्हाला मदत केली, म्हणजे हे काही खाजगी शेत आहे का, कसायला द्यायचंय कोणाला तरी? म्हणजे त्यांचं नाव चर्चेत येतंय पण बाकीच्यांचं कुणाचं नाव चर्चेला येताना दिसत नाहीये. हे काय बरोबर चाललंय असं मला वाटत नाही. दोन मुद्दे चालू शकतात, म्हणजे स्थानिक भूमिपुत्र किंवा खानापूरचा आमदार, कदाचित सेम मुद्दा आटपाडीला चालू शकतो की आटपाडीची लोक म्हणतील की आटपाडीची अस्मिता, आटपाडीचा आमदार. तशीच भूमिका खानापूरची जनता सुद्धा घेऊ शकते की खानापूरचा उमेदवार, स्थानिक उमेदवार. त्यामुळे हे कॉम्प्लिकेटेड आहे.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
खानापूर मतदारसंघात आटपाडीचे नेते राजेंद्रअण्णा देशमुख यांच्या नावाची चर्चा झाल्यानंतर खानापूर मतदारसंघात खळबळ उडालेली आहे. त्यांच्या उमेदवारीविषयी नेमकं खानापूर मतदारसंघातील लोकांना काय वाटतंय, याबाबत आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत काँग्रेसचे नेते मनोज देवकर. खरं तर गेल्या काही दिवसापासून राजेंद्रअण्णा देशमुख यांच्या नावाची या मतदारसंघात चर्चा सुरू झाली, काय नेमकं वाटतंय?
राजेंद्रअण्णा देशमुख हे माजी आमदार आहेत. त्यांच्याविषयी बोलण्या अगोदर मला म्हणजे पूर्ण हा म्हणजे फक्त खानापूर आटपाडीचा प्रश्न आहे असं नाही किंवा सांगली जिल्ह्याचा प्रश्न आहे असं नाही, तर हे पूर्ण आपल्या देशामध्ये घडताना दिसतंय. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर यशवंतराव चव्हाण साहेब असतील, त्यांनी पंचायत राज व्यवस्था आपल्या राज्यामध्ये आणली. पंचायत राज व्यवस्थेचा उद्देश काय होता की नवीन नेतृत्व निर्माण करणाऱ्या शाळा किंवा विद्यापीठ म्हणून जिल्हा परिषदा असतील, पंचायत समिती असतील, नगरपालिका, नगर परिषद असतील. गेली 3 वर्ष झालं आपल्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झालेल्या नाहीयेत. ह्याच्याकडं कुणाचंही म्हणजे गांभीर्यानं बघितलं पाहिजे, कोर्टाने निकाल दिला पाहिजे. शासनाला म्हणजे केंद्र शासनाला ज्या विषयामध्ये रस आहे त्याचे निकाल कोर्ट लगेच देतं, पण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्या म्हणजे 3 वर्ष होत नाहीत याचा अर्थ काय होतोय? पूर्वी कसं असायचं की एखादा माणूस गावचा सरपंच झाला की नंतर पंचायत समितीचा सदस्य व्हायचा, तो जर कर्तृत्ववान असेल तर जिल्हा परिषद सदस्य व्हायचा, जिल्हा परिषद सदस्य असणाऱ्या माणसाकडे भावी आमदार म्हणून बघितलं जायचं. पण आज आपल्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की सर्वसामान्य कुटुंबातल्या किंवा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना तिथे एंट्रीच नाही. म्हणजे पंचायत समिती समजा ओपन जागा राहिली, सामान्य कार्यकर्त्याला कधी संधी भेटते? तो जर ओबीसी असेल, SC असेल, ST असेल, तिथेही अशा कार्यकर्त्याला संधी भेटते जे वरिष्ठ मोठे नेते आहेत, त्यांचे जे हुजरेगिरी करणारे आहेत किंवा त्यांच्या मर्जीतले जे लोक आहेत अशाच लोकांना आरक्षित जागेवर संधी भेटते. पण खुल्या प्रवर्गातून कुठल्याही सामान्य कार्यकर्त्याला संधी मिळताना दिसत नाही. अक्षरशः गल्ली ते दिल्लीपर्यंत घराणेशाहीचं वातावरण आहे. म्हणजे जर एखाद्या घराण्यामध्ये चांगला कर्तृत्ववान माणूस जन्माला आला, त्यानं कर्तृत्व सिद्ध केलं तर त्याला सपोर्ट करायला हरकत नाही. मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, पण 2017 पर्यंत राहुल गांधींचं नेतृत्व मी मान्य केलेलं नव्हतं. ज्यावेळी त्यांच्यामध्ये ती क्वालिटी दिसली, ते नेतृत्व गुण दिसले, त्याच्यानंतरच राहुल गांधींचा ऍज अ नेता म्हणून व्यक्तिगत मनोज देवकरनं स्वीकार केलेला आहे. पण आपल्या मतदारसंघामध्ये किंवा सांगली जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये तसं होताना दिसत नाही. आमचे मित्र आहेत संजय बापू विभुते, एकदम साध्या कुटुंबातून, सर्वसामान्य कुटुंबातून ते शिवसेनेचे जिल्हा प्रमुख झालेले आहेत. ते सुद्धा ह्या मतदारसंघातून इच्छुक आहेत. पण माझ्या माहितीप्रमाणे तिकिटासाठी त्यांच्या नावाची चर्चा कुठं होताना दिसतेय का? तर होताना दिसत नाही. ज्यावेळी आमदारकीची निवडणूक लागलेली आहे तर कुणाच्या नावाची चर्चा होते? म्हणजे जे पूर्वी आमदार खासदार राहिलेले आहेत, मोठे नेते राहिलेले आहेत, त्यांच्याच मुलांची चर्चा होते. सुहास नाना शिंदे असतील, सुशांत देवकर असतील, यांच्यासारख्या लोकांची चर्चा होताना दिसत नाही. का होत नाही? त्यांच्यामध्ये ते काय कॅलिबर नाही आहे का? बर, तेही स्वतःहून हिंमत दाखवत नाहीयेत. का दाखवत नाहीयेत? म्हणजे आज सत्ता कशासाठी? तर पैसे कमवण्यासाठी, टेंडर मिळवण्यासाठी. सत्ता मिळवायची, लोकांकडून मिळवायची, त्याचा वापर पैसे कमवण्यासाठी करायचा. म्हणजे एक दुष्टचक्र, म्हणजे सत्ता, सत्तेतून पैसा, पैशातून पुन्हा सत्ता. म्हणजे आज मला सांगा की साधे ग्रामपंचायत घ्या तुम्ही, साधं माझा जो वॉर्ड आहे वेजेगाव मधला, तिथं जर मला सदस्य व्हायचं असेल, मी खुल्या कॅटेगरीमध्ये येतो, मला जर तिथं सदस्य व्हायचं असेल ग्रामपंचायतच्या, तर 10 लाखापर्यंत खर्च केला जातो इनडायरेक्टली.
खरं तर या
म्हणजे आमदारकीला निवडणूक खर्चाची मर्यादा 40 लाख आहे, पण आपण उघड्या डोळ्यानं बघतोय की अक्षरशः करोडो रुपयांचा चुराडा होतो. हा उघड उघड भ्रष्टाचार आहे आणि तो चालतोय. म्हणजे हा माझा म्हणजे मला कुणावर टीका करायची आहे किंवा हा काही फक्त आपल्या मतदारसंघाचा प्रश्न नाही. म्हणजे सामान्य जनता ऍक्च्युअली नागरिक शास्त्र हे लोकांना म्हणजे शिकवलं पाहिजे, त्याची उजळणी घेतली पाहिजे की आपण लोकशाही राज्यात राहतो. आपण काही जर बाबासाहेब आंबेडकरांना
पण राजकारण करणं हे सर्वसामान्यांचं काम नाही, सोपं नाही. पण या मतदारसंघाचा विचार केला तर गेली 10-15 वर्ष झालं राजेंद्रअण्णा देशमुख हे या राजकारणापासून वंचित आहे आणि अचानकच त्यांना पुढे आणलं जातंय.
हे शेवटी हे पॉलिटिकली गठजोड किंवा आपण बुद्धिबळाचं कसे डाव मांडतो त्यात म्हणजे सामना जिंकण्यासाठीची तडजोड ही म्हणून राजेंद्र अण्णांना पुढं आणण्यात येत असेल. व्यक्तिगत राजेंद्र अण्णांचा माझा फारसा काही परिचय नाही, त्यांचं ते कर्तृत्ववान असतील म्हणजे आहेत. 96 सालच्या अगोदर ते अपक्ष म्हणून आमदार म्हणून निवडून आलेले होते. कृष्णा खोरे महामंडळाच्या स्थापनेमध्ये किंवा टेंभू ताकारी म्हैसाळसारख्या सिंचन योजनांच्या म्हणजे सुरू होण्यामागे युती सरकारचं काळ, ज्यावेळी मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री होते, त्या काळात असं मी ऐकलेलं आहे 2010च्या पूर्वी की जवळजवळ टेंभूचं 60-70% काम युती शासनाच्या काळात झालं, म्हणजे तत्कालीन भाजप आणि शिवसेनेच्या काळात. पण आजचा जो फर्स्ट टाइम वोटर आहे खानापूर तालुक्यातला धरून चालू, इकडल्या तरुण मुलांना विचारलं राजेंद्र अण्णांचं कर्तृत्व काय, तर त्यांना फारसं काही सांगता येत नाही. हे कुणाचं अपयश आहे? म्हणजे तुमची आमदारकीची टर्म संपल्यानंतर तुम्ही जर खानापूर तालुक्यातल्या विशेषतः म्हणतोय की तुम्ही त्या लोकांच्या संपर्कात राहिला नसाल, त्यांच्या अडीअडचणीला धावून गेला नसाल, म्हणजे एक शब्द प्रचलित आहे पैरा, म्हणजे अमुक साली आम्ही तुम्हाला मदत केली, म्हणजे हे काही खाजगी शेत आहे का कसायला द्यायचंय कोणाला तरी? म्हणजे त्यांचं नाव चर्चेत येतंय पण बाकीच्यांचं कुणाचं नाव चर्चेला येताना दिसत नाहीये. हे काय बरोबर चाललंय असं मला वाटत नाही. पण तरीही एक मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, माझी अशी इच्छा आहे की महाविकास आघाडीचा उमेदवार ह्या मतदारसंघातून जिंकला पाहिजे, निवडून आला पाहिजे. पण त्यासाठी जर अण्णांना मैदानात उतरायचं असेल तर त्यांना वाड्यात बसून चालणार नाही, त्यांना खानापूर असेल, विसापूर सर्कल असेल, गावोगाव गेलं पाहिजे. त्यांचं जे त्यांनी काही ह्या मतदारसंघासाठी जे योगदान दिलं असेल ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. पण हे कधी पोहोचणार?
काही दिवसापूर्वी ठाकरे गटाचे सांगली जिल्हाध्यक्ष, शिवसेनेचे सांगली जिल्हा संजय विभुते यांनी सांगितलं की जो समोरचा उमेदवार आहे महायुतीचा सुहास बाबर यांना तर तिकीट फायनल झालेलीच आहे, पण त्यांना जर हरवायचं असेल तर सर्वांनी मोळी एकत्र बांधून त्यांच्या विरोधात उमेदवार उभा केला पाहिजे. पण राजेंद्रांना ते सक्षम आहेत का यासाठी?
ते सक्षम आहेत की नाही हे सांगण्या इतपत माझा वकूब नाहीये, पण नेते कोणीकडे जातात हे बघून जनता मतदान करत नाही, ते लोकसभेला दिसलेलं आहे. सर्व पक्षीय नेते म्हणजे जे मोठे नेते आपल्या मतदारसंघातले असतील किंवा सांगली जिल्ह्यातले असतील ते कोणाच्या व्यासपीठावर होते तुम्हाला माहिती आहे, पण अपक्ष असलेल्या विशालदादांचा विजय झालेला आहे. म्हणजे जनतेतून ज्यावेळी उठाव होतो त्यावेळी हे मोठे मोठे नेते आहेत ते सांगतील आणि कार्यकर्ते ऐकतील किंवा जनता ऐकेल अशी स्थिती आता राहिलेली नाही.
लोकसभेचं देखील तुम्ही काम केलं होतं, विशालदादा पाटलांचं तुम्ही या ठिकाणी जर बघितलं तर सुरुवातीला काही वातावरण होतं, परंतु खानापूर मतदारसंघातून त्यांना चांगलं लीड मिळालंय. आता याचा परिणाम काय विधानसभेवर होऊ शकतो?
त्याचा परिणाम, ती निवडणूक वेगळी होती, ही निवडणूक वेगळी आहे. ती खासदारकीची निवडणूक होती, मतदारसंघ मोठा होता, प्रत्येकाने ऐनवेळी भूमिका बदललेली आहेत. म्हणजे अगोदर भूमिका वेगळी होती, नंतर वारं लाट दिसल्यानंतर अनेकांनी भूमिका बदललेली आहे. अजून महिना दीड महिना आहे. म्हणजे राजेंद्र अण्णांना जर खरोखर विजयी व्हायचं असेल तर त्यांना काहीतरी स्ट्रॅटेजीमध्ये बदल करावा लागेल, असं लढाईसाठी मैदानात उतरावं लागेल, जनसंपर्क साधावा लागेल, कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घ्याव्या लागतील आणि त्यांनी काय योगदान दिलेलं आहे ते जनतेसमोर, कार्यकर्ते विशेषतः तरुण कार्यकर्त्यांच्या समोर मांडावं लागेल.
खरं तर 10-10 वर्ष जे राजकारणापासून अलिप्त आहेत, ज्यांचा लोकांशी संपर्क नाही, मग असा उमेदवार लोकांना चालेल का, पटवून घेतील का लोक?
ते आता लोक काय करतील ते मी कसं सांगू शकणार, कारण लोक काय विचाराने म्हणजे दोन मुद्दे चालू शकतात, म्हणजे स्थानिक भूमिपुत्र किंवा खानापूरचा आमदार, कदाचित सेम मुद्दा आटपाडीला चालू शकतो की आटपाडीची लोक म्हणतील की आटपाडीची अस्मिता, आटपाडीचा आमदार. तशीच भूमिका खानापूरची जनता सुद्धा घेऊ शकते की खानापूरचा उमेदवार, स्थानिक उमेदवार. त्यामुळे हे कॉम्प्लिकेटेड आहे, म्हणजे ह्याच्यावर जनता नेमका काय विचार करेल, व्यक्तिगत मी काय विचार करतो यापेक्षा लोक काय विचार करतील हे जास्त महत्वाचं.
तर हे होते मनोज देवकर, यांनी या खानापूर मतदारसंघाविषयी आपली या ठिकाणी सडेतोड भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामन प्रवीण सोबत मी Chandrakant Jadhav, star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.